नमस्कार, स्वागत आहे तुमचं Kitchen recipes twenty फोरमध्ये. तर आज खान्देशी पद्धतीनं खारं वांगं कसं बनवायचं ते बघूया आणि रेसिपी जर आवडली तर लाईक नक्की करा. तर चला आपण कृती आणि साहित्य बघूया.
वांगे मी चिरून घेतलेले आहे, मध्ये चार चिरा देऊन घेतलेले आहे वांग्यांना आणि पाण्यात ठेवलेले आहे चिरून. पाण्यामध्ये ठेवा चिरल्यानंतर, नाहीतर ते काळे पडतात. आणि इथे कोथिंबीर, हिरवी मिरची, लसूण, अद्रक आणि शेंगदाणे आपल्याला लागणार आहे हे वाटण करण्यासाठी. तर आधी वाटण करून घेऊया आपण. त्यात मी सर्व हे साहित्य टाकून घेते, शेंगदाणे, अद्रक, लसूण, हिरवी मिरची, कोथिंबीर आणि थोडं जिरं, हे सर्व साहित्य टाकून घ्यायचं आहे. याचं मी आता बारीक वाटण करून घेते.
आता या ठिकाणी मी सर्व वांगे तळून घेणार आहे खरपूस रंगावर. तर मीडियम, खूप जास्त गरम नाही केलं आहे तेल, मीडियम फ्लेमवर हे वांगे सर्व तळून घ्यायचे आहेत आपल्याला या पद्धतीने. आता इथे भाजीला फोडणी करून घेणार आहे. तर वांगे तळलेलं तेलच मी इथे वापरते आहे आणि त्यात मगाशी केलेलं वाटण जे आहे जाडसर वाटण, ते वाटण तेलात चांगलं परतून घेणार आहे. वाटण चांगलं परतून झालं की त्यात फक्त मला हळद, थोडंसं लाल तिखट, धना पावडर आणि हिंग आणि चवीनुसार मीठ हे सर्व वापरणार आहे. हिंग आवर्जून टाका, कारण वांगे जरा पचायला जड असतात, त्यामुळे हिंग जरूर वापरा ह्या भाजीमध्ये. आणि सगळं एकत्रित करून घ्या हे सुके मसाले. सुके मसाले जास्त काही वापरायची गरज नाही, कारण मूळची वांग्याची चवच छान लागते, त्यामुळे जास्त मसाले टाकण्याची गरज नाही आहे. आणि पातळ घट्ट कसं तुम्हाला किती हवं आहे त्या हिशोबाने पाणी ॲड करून एकत्र करून त्यात आपल्याला तळलेले वांगे ॲड करून घ्यायचे आहेत. आणि एक चार पाच मिनटंच फक्त वाफ काढून घ्यावी लागेल. आता हे एकदम छोटी कोवळी वांगी होती, त्यामुळे मला फार शिजवावी नाही लागली त्यांना. फक्त चार पाच मिनटं वांगी मसाल्यामध्ये शिजवून घ्या. आणि या ठिकाणी आपलं खारं वांगं तयार झालेलं आहे. जर रेसिपी आवडली असेल तर चॅनल लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.